जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. शिर्केंनी काल दुपारी 2 वाजता पत्रकार परिषद घेतली आणि गणोजी शिर्केंवर आणि शिर्के परिवारावर हा खोटा आरोप लावलेला आहे, यांनी गद्दारी केली गणोजी शिर्केंनी, असा त्यांनी आरोप घेतला आणि तो सीन चित्रपटातून काढून टाकण्यात यावा असं त्यांनी सांगितलं. बऱ्याचशा लोकांनी बरीचशी प्रश्न विचारली, पत्रकारांनी सुद्धा आतापर्यंत तुम्ही का नाही केलं वगैरे सगळं आपण तुम्ही ते पत्रकार परिषद बघितली असेल. शिर्केंनी काय उत्तर दिली त्या उत्तरांवर मला बोलायचं आहे. काही गोष्टी मी त्यातल्या ज्या हायलाईट केल्या त्या अशा होत्या की एका ठिकाणी शिर्के बोलतात की आम्ही राजे होतो, तुम्ही राजे होतात तर मग छत्रपती शिवाजी महाराज कोण होते? मला हा पहिला प्रश्न पडला की अरे आम्ही राजे होतो, आमच्याकडे वतन होती वगैरे वगैरे. तर तो जाऊ द्या, तो नगण्य विषय आहे, पण मला तो खटकला एकदमच की मला ते वाक्य अहंकारयुक्त वाटलं, पहिली गोष्ट. दुसरा विषय असा होता की त्यांनी जेव्हा त्यांना विचारलं की बाबा गणोजी शिर्केंनी जर का गद्दारी केली नाही तर मग कोणी केली, तर ते म्हणतात की तो शोध तुम्ही लावा. मग मला असं वाटतं हे अर्धवट आहे. जर शिर्केंनी गद्दारी नाही केली तर मग सैन्य संगमेश्वरला मुघलांचं 2000 सैन्य पोहोचलं कसं आणि एवढ्या लवकर कसं पोहोचलं वेळेच्या आत? चोरवाटा कोणाला माहिती होती? गद्दारी झालेली आहे 100%, मग ती कोणी केली? तर मला त्यामुळे ती पत्रकार परिषद अर्धवट वाटते. म्हणजे आम्हाला या वादात पडायचं नाही, आम्ही आमचं खेळून मोकळं होतो असं त्यांचं एक धोरण होतं. तिसरा एक महत्त्वाचा त्याच्यामध्ये मुद्दा असा वाटला की शिर्केंना जेव्हा एक प्रश्न विचारला की बाबा तुम्ही आजवर इतक्या कथा कादंबऱ्यांमध्ये आज, तर त्यांनी सांगितलं बाबा कादंबरी म्हणजे इतिहास नाही. आता ऑब्व्हियसली हे पण माझंच वाक्य आहे, मी नेहमी म्हणतो की कादंबऱ्या म्हणजे इतिहास नाही, पण ज्याही साधनांमध्ये आतापर्यंत हा उल्लेख आला आहे. आता पुरोगाम्यांचे प्राणप्रिय कोल्हे साहेबांनी सुद्धा मालिका बनवली किंवा इतरही बऱ्याचशा गोष्टी आपण समाज माध्यमांवर, प्रसार माध्यमांवर बघितल्या ज्यामध्ये गणोजी शिर्के नाव आलं. त्यावेळी त्यांनी कधीही आक्षेप नोंदवला नाही आणि छावा चित्रपटाच्या सुद्धा 10 दिवस आधी त्यांनी नोटीस पाठवली होती असं त्यांचं सांगणं आहे की छावा चित्रपटाच्या निर्मात्यांना की बाबा गणोजी शिर्केंबद्दल असं काही दाखवू नका. तर त्याच्यावर त्यांचं असं उत्तर होतं की मोबाईल आता आले, तंत्रज्ञान आता आलं, पटण्याजोगतं उत्तर आहे, पण मोबाईल आणि तंत्रज्ञानाचा इतिहासाशी संबंध काय हा एक मोठा विषय आहे. मोबाईलवर इतिहास समजत नाही.
तुम्हाला आर्काइव्हमधल्या डॉक्युमेंट्स ज्यांनी ज्यांनी आर्काइव्ह करून ठेवले आहेत त्याच तुम्हाला ॲक्सेस करता येतील. इतिहासाला तुम्हाला इतिहास संशोधन मंडळ, पेशवे दप्तर हे तुम्हाला तिथे चकरा माराव्या लागतील आणि तुम्हाला संपूर्ण इतिहास बाहेर काढावा लागेल. त्यामुळे तो तेव्हाही उपलब्ध होता आणि तो आजही आहे. मोबाईलचा आणि तंत्रज्ञानाचा इतिहास संशोधनामध्ये काही खूप महत्त्वाचा, हां, तुम्ही माहिती ॲक्सेस करू शकता, तुम्हाला ते आता भेटू शकते. पण जर एखाद्या विषयावर संशोधन करायचं आहे तर ते सगळेचे सगळं काही गुगलवर आणि मोबाईलवर किंवा इंटरनेटवर अपलोड केलेलं नाही आहे ना. हा शोध तुम्ही नेमका कसा लावला याच्यावर एक साधक बाधक चर्चेची मला अपेक्षा होती. मला ती चर्चा अपूर्ण वाटली. तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही सांगा. हा एक पहिला, हे काही मुद्दे त्या पत्रकार परिषदेतले मला जे जाणवले की बाबा दुसरं कोण होतं, गद्दार कोण होतं ते तुम्ही शोध लावा, किंवा आता मोबाईल आले म्हणून आता आम्हाला, किंवा आता तंत्रज्ञान आलं, किंवा त्यांनी आता एक असं म्हटलं असतं की बाबा आता संशोधन झालंय किंवा अलीकडच्या संशोधनातून हे सिद्ध झालंय, तरी पण ते मला समाधानकारक वाटलं असतं. प्रश्न हा आहे की शिर्केंचं नाव आलं कसं आणि शिर्केंचा उल्लेख आहे का, हा मला खूप लोकांनी प्रश्न विचारला. तर शिर्केंनी गद्दारी करून शंभूराजांना पकडून दिलं असं धडधडीत आणि ठसठशीत उल्लेख माझ्या वाचण्यात आतापर्यंत आलेला नाही. गणोजी आणि कान्होजींचं नाव आलेलं आहे मुघल दस्तऐवजांमध्ये, पण शिर्के हे आडनाव आलेलं नाही. मग हा तर्क कसा लागला? तर मग जदुनाथ सरकार असतील किंवा मराठा इतिहासाचे इतर अभ्यासक असतील, त्यांनी हा तर्क असा लावला की छत्रपती शिवाजी महाराजांनी जेव्हा मुलगी दिली शिर्केंना तेव्हा वतन शिर्केंनी मागितलं आणि शिर्केंना तुम्हाला मूल झाल्यानंतर आम्ही वतन देऊ म्हणून छत्रपतींनी ती वेळ मारून नेली. पुढे सुद्धा कवी कलशाने शिर्केंसोबत त्यांचा वाद झाला आणि पुढे ते युद्ध झालं. अशा ज्या ऐतिहासिक नोंदी आहेत त्यावरून जे खटके उडत आहेत शिर्केंसोबत शंभूराजांचे, तो एक तर्क ठरला आणि हे नाव गणोजी आणि कान्होजी असं एक कॅल्क्युलेटिव्हली जोडून गणोजी शिर्केंनीच फितुरी केली असेल असा एक हे पुढे आला. याला ठोस पुरावा आहे का? याला खराखुरा पुरावा मानला जाईल का? किंवा हा तर्क आहे का? तर तर्कही मांडताना त्या तर्कालाही भरपूर आधार असतात आणि मग ते इतिहासकारांनी कुठल्या कुठल्या आधारांवर शिर्केंना तिथे गद्दार ठरवलेलं आहे हे तपासणं गरजेचं आहे. आणि हे माझं काम नाही आहे, हे शिर्केंचं काम नाही आहे, हे समितीचं काम आहे. एका समितीचं गठन झालं पाहिजे. त्यांची मागणी चित्रपटांवर बंदी बंदी ते नंतरचा विषय आहे. एका समितीच्या गठनाची मागणी इथे झाली पाहिजे की एक समिती गठीत करा. हे समिती गठीत करणं खूप आवश्यक आहे, कारण की आता पिसाटसुद्धा बाहेर आलेत, लोखंडेसुद्धा बाहेर आलेत, खौपडे येतील, आपले घोरपडे, बाजी घोरपडेंचे वंशज येतील, चंद्रराव मोरेंचे वंशज येतील आणि ते म्हणतील की बाबा आम्ही सुद्धा गद्दारी केली नाही. आणि म्हणतायत संभाजी कावजी सारखा पराक्रमी पुरुष ज्याने अफजल खानाचं मुंडकं मारलं, कुठे जर का त्याचा उल्लेख असेल की पुढे चालून तो फितूर झाला, कसा काय फितूर झाला? कुली खान म्हणजेच आपला नेतोजी पालकर यांच्याबद्दल जर का कुठे उल्लेख आला तर उद्या त्यांचे वंशज पेटून उठतील. मग याच्यातून सरासरी असं बाहेर पडेल की बाबा पिसाळ गद्दार नाही आहेत, खोपडे गद्दार नाही आहेत, शिर्के गद्दार नाही आहेत, मंबाजी भोसले गद्दार नव्हते, मोरे गद्दार नव्हते, बाजी घोरपडे गद्दार नव्हते. मग सगळेच चांगले होते, मग वाईट होतो कोण? तर वाईट होते बामण. कारण की औरंगजेब तर सुफी संत होता. औरंगजेबाने तर हाल स्वरा भास्कर तर म्हणते अत्याचारच काल्पनिक आहे. औरंगजेबला क्लीन चिट भेटलेली आहे, खंडोजी खोपड्याला क्लीन चिट भेटेल, बाजी घोरपड्याला क्लीन चिट, मोरेंना क्लीन चिट, शिर्केंना क्लीन चिट, पिसाटांना क्लीन चिट, सगळ्यांना जर का मग. आणि मग विषय असा येतोय की बाबा जर का हे सगळं ब्राह्मणांनी करून आणलंय, मग महाराजांनी काय केलं? मग महाराजांचा उदो उदो कशासाठी? तुम्ही असं करून इतिहासाची प्रताडणा करताय का? सगळं जर का ब्राह्मणांनीच केलंय, ब्राह्मणांनीच छत्रपती शिवाजी महाराजांना उभं केलंय, ज्या पद्धतीनं फुलेंनी लिहिलेलं आहे की बाबा आर्य वर्मा रामदासांनी शूद्र नाव धारण करून शिवाजीला, अक्षरशून्य शिवाजीला भोळ्या यवनांच्या पाठीशी धाडलं, हे फुलेंचं वाक्य आहे. मग ते पण ग्राह्य धरायला पाहिजे, बरोबर आहे की अक्षरशून्य होते महाराज आणि भोळ्या यवनांच्या पाठीशी धाडणारा रामदास होता, म्हणजे तेही ब्राह्मणांनाच केलेलं कारस्थान आहे. मग सगळ्याच गोष्टी ग्राह्य धराव्या लागतील आपल्याला. मग याच्यात मूर्ख ठरतंय कोण? म्हणजे स्वराज्याची निर्मिती झाली कशासाठी? प्रत्येकच जण जर का स्वतःच्यासाठी भांडत असेल आज इथे की बाबा मला क्लीन चिट भेटली पाहिजे, पण सगळं काही ब्राह्मणांनाच करत होते. ब्राह्मणांनीच भोळ्या यवनांच्या पाठी धाडलंय, ब्राह्मणांनीच छत्रपती शिवाजी महाराजांना मारलंय, ब्राह्मणांनीच यांना पकडून दिलंय, मनुस्मृतीप्रमाणेच शंभूराजांची हत्या झालेली आहे. औरंगजेबाला सुद्धा ब्राह्मणांनी सल्ला दिलाय, जसं की वामन मेश्राम म्हणतोय की कुठला तो तिथे गंगू ब्राह्मण आला आणि त्यांना सांगितलं की बाबा यांची मनुस्मृतीप्रमाणे हत्या करा वगैरे वगैरे जे काही एक्सवायझेड. मग सगळं जर का हे ब्राह्मणांनी, मग महाराजांनी काय केलंय? हे असं करत असताना आपण नेमकं काय करतोय, कशासाठी करतोय, आपण कुठल्या षडयंत्राला बळी पडतोय का? झालं गेलं पार पडलं गंगेला मिळालं, अशा भीतीपोटी उद्या भविष्यात लोक इतिहास सांगणं बंद करतील, इतिहासावर बोलणं बंद करतील. हे गंभीर बाब आहे. इतिहासात घाण कमी झालेली आहे का? आम्ही छत्रपती संभाजी महाराजांच्या नावाखाली आम्ही सासबहूची सिरियल पाहिली आतापर्यंत कोल्हेंची, ते सासबहूची सिरियल होती. नागराज मंजुळे पण परत तेच करतोय. आता रितेश देशमुख येऊन काय टोपलभर हागणार आहे आम्हालाच माहित नाही, तो सुद्धा महाराजांच्या जीवनावर चित्रपट बनवतोय.
समस्या अशी आहे की प्रत्येक जण आपापल्या पर्स्पेक्टिव्हनं एक मांडणी करत असतो. ती मांडणी करत असताना त्याचा समाजावर जर खूपच घातक परिणाम होत असेल आणि एकदम विपरीतच त्या ऐतिहासिक संदर्भांच्या विपरीतच इतिहास मांडला जात असेल तर भाग वेगळा आहे. पण आजपर्यंत चालत आलेला इतिहास जर का प्रत्येकच व्यक्ती म्हणत असेल की बाबा माझा परिवार त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व नव्हता, तर ही मोठी समस्या होईल भविष्यात, यामध्ये काही दुमत नाही. दुसरा विषय असा आहे की जो शिर्केंनी ज्याचा उल्लेख केला नाही त्यासाठी मी त्यांचे धन्यवाद देतो, तो म्हणजे फ्रान्सिस मार्टिनचा. हा जो अधिकारी होता, फ्रेंच अधिकारी, याच्याबद्दलचे काही साधने मी जमा करत असताना आमचे मित्र इतिहास अभ्यासक शिवराम कार्लेकर यांच्याशी मी संपर्क साधला. त्यांनी मला मार्टिनचा एक संदर्भ दिला आणि त्यांनी मला सांगितलं छत्रपती शिवाजी महाराजांच्या आदरापोटी की ह्या फ्रेंच याचा वाक्याचा पॅरेग्राफचा अनुवाद करू नका. आणि त्यांनी मला म्हटलं की अनुवाद सांगू नका याचा, कारण की महाराजांचा अनादर त्यांना तो योग्य वाटला नाही. मी बऱ्याचशा ठिकाणी पाहिलंय, तो तुमचा तो इंग्लंडचा डॉक्टर संग्राम, त्याने तो पुरावा टाकला आणि बऱ्याचशा लोकांनी बिना माहिती घेता की बाबा ब्राह्मण साथीदारांनी गद्दारी केली शंभूराजेंच्या, तो फिरवला, बघा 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 पुरावा भेटला, पुरावा भेटला. बापाचं लग्न असल्यासारखे हे लोकांना नाचायला लागले. अरे पण कोण फ्रान्सिस मार्टिन, त्यानं बाकीचं काय लिहिलंय, हा एक उतारा मी तुम्हाला इथं दाखवतो. या उतार्याचा अर्थ मी तुम्हाला ओव्हरऑल सांगतो, तुम्ही याचं स्क्रीनशॉट घेऊन याचा अनुवाद करून घेऊ शकता. यामध्ये मार्टिन जो आहे तो एक गोष्ट मेन्शन करतो त्याच्या रोजनिशीमध्ये, जेव्हा त्यानं लिहिलेलं आहे की बाबा शंभूराजांना ब्राह्मण साथीदारांनी पकडून दिलं. पहिली गोष्ट म्हणजे फ्रान्सिस मार्टिन हा किती विश्वासार्ह आहे हा मोठा प्रश्न आहे. परकीय साधनांचा अभ्यास कसा करावा हा मोठा प्रश्न आहे, पण तो आपण नंतर बघू. फ्रान्सिस मार्टिनचं जर तुम्हाला हे वाक्य पटत असेल तर तुम्हाला ते सगळंच त्याचं पटवून घ्यावंच लागेल, नाही तर मग आम्ही फक्त एवढंच वाक्य घेऊ असं चालणार नाही. त्या उतार्याचा एक सरासरी मी तुम्हाला अर्थ असं सांगतो की याच्यामध्ये असं मेन्शन केलेलं आहे मार्टिनने की शंभूराजांच्या ब्राह्मण त्यांच्या पदरी असलेल्या ब्राह्मणांना, ब्राह्मण वृंदांना अत्याचारी राजाच्या बाजूला उभं राहिल्यापेक्षा मोगलांशी हातमिळवणी करावी हे जास्त सोयीस्कर वाटलं. त्यामध्ये फ्रान्सिस मार्टिनने ब्राह्मण अधिकाऱ्यांना, त्यांच्या ब्राह्मण सहकाऱ्यांना इथे नायक म्हणून दाखवलेलं आहे आणि शंभूराजांना खलनायक म्हणून दाखवलेलं आहे. हे तुम्हाला मान्य आहे का? शंभूराजांना, छत्रपती शिवाजी महाराजांना खलपात्र म्हणून उभा करणारा हा फ्रान्सिस मार्टिन, आणि याचे दाखले तुम्ही समाज माध्यमांवर याच्यासाठी फिरवताय की केवळ ब्राह्मणांना आम्ही खलपात्र दाखवू शकलो पाहिजे, म्हणजे सवत मेली, नवरा मेला तरी चालेल पण सवत रणकी झाली पाहिजे.
म्हणजे माझा एक डोळा फुटला चालेल, पण शेजाऱ्याचे दोन डोळे फुटले पाहिजेत. हा कुठून एवढा रक्तपिपासूपणा आणलाय रे तुम्ही की इथे माझ्या राजाची बदनामी होतीये. उद्या चालून जर का फ्रान्सिस मार्टिनचे जर का आम्ही कागदपत्र ग्राह्य धरले तर छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराजांची बदनामी त्याच्यामध्ये होतीये. खास करून छत्रपती संभाजी महाराजांची प्रचंड त्याच्यामध्ये बदनामी आहे, मानहानी आहे. हे न बघता तुम्ही एकदम बिलकुल बाप भेटल्यासारखं, तुमचा चौथा बाप भेटल्यासारखं तुम्ही आनंद साजरा करताय. तुम्हाला लाज वाटली पाहिजे की हा पुरावा आपण कसा काय फिरू शकतो. पण काय होते, व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीचं ज्ञान एवढं अगाध आहे की त्याच्यात आम्हाला खोलात शिरायचंच नाही. पुरावा भेटला ब्राह्मणाच्या विरोधात, फार विकृत मानसिकता झालेली आहे, फार विकृत मानसिकता. ब्राह्मणाच्या विरोधात पुरावा भेटला पाहिजे, बस एवढाच आम्हाला फक्त. अरे त्याच्यासाठी माझ्या राजाची बदनामी तिथे होती आहे, याची आम्हाला लाज वाटत नाही, याची आम्हाला लाज वाटू नये, हा एक महत्वाचा मुद्दा. आणि मी म्हणतोय की फ्रान्सिस मार्टिनचं तेवढंच न घेता संपूर्ण का घ्यावं, कारण की शेवटी तो त्याचा दाखला आहे ना, तो त्याचा परसेप्शन आहे ना. त्यानं लिहिलेली बाकीची गोष्ट खोटी नाही, ही गोष्ट कशी काय खरी? हेच मी त्या अफजल खानाच्या कबरीबद्दल बोललो होतो की अफजल खानाची कबर हे महाराजांनीच बांधली याचा दाखला देताना एका व्यक्तीने शेडगावकर बखर आणि फतंजीच्या पोवाड्याचा दाखला दिला. मग पोवाड्यांना तुम्ही साधन मानता का? पोवाड्यांना साधन मानत असाल तर मग तुम्हाला अज्ञानदासाचा पोवाडा सुद्धा मान्य करावा लागेल. शंकर असेल आम्हाला. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज म्हणते की मी जर का ब्राह्मणावर तलवार केली तर महादेव मला हसतील. म्हणजे महादेवांबद्दलची आणि ब्राह्मणांबद्दलची निष्ठा महाराजांची इथं दिसून येते असं म्हणणार का तुम्ही? पोवाड्याला तुम्ही ग्राह्य धरणार आहात का? दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही शेडगावकर बकरीला ग्राह्य धरणार असाल की बाबा त्याच्यामध्ये लिहिलंय की महाराजांनी शत्रू दाक्षिण्य एवढं होतं की अफजल खानाची कबर बांधली, तर त्याच शेडगावकर बखरमध्ये समर्थ रामदास स्वामींना शिवाजी महाराजांचा गुरु दाखवलेला आहे, मग त्याला तुम्ही पुरावा म्हणून ग्राह्य धरणार आहात का? प्रश्न हा आहे की तुम्ही एखादा साधन जेव्हा पुरावा म्हणून ग्राह्य धरता त्या साधनाची सुद्धा चिकित्सा करायची पद्धत असते. इतिहासाच्या साधनांचा अभ्यास कसा करावा याचं प्रॉपर ट्रेनिंग असतं. आणि तुम्ही जर का कुठल्याही एका साधनाला तुम्ही या इंद्रजित सावंतसारखी लोक जे समाजासोबत शब्दछल करतात, जे समाजाला अंधारात ठेवतात, कुठला तरी काहीतरी दाखला अर्धवट आणून दाखवतात, हेच धर्माच्या बाबतीत होतोय. तुकोबारायांचा कुठली तरी एक ओळ अभंगातली काढून आणतात आणि लोकांना संभ्रमित करण्याचा हा जो पायंडा समाजामध्ये पडलेला आहे, धर्माच्या बाबतीमध्ये म्हणू नका, इतिहासाच्या बाबतीमध्ये म्हणू नका, त्याची सविस्तर सखोल चर्चा होत नाही, त्याची सखोल मांडणी होत नाही. त्या पुराव्याला इतर आपल्याला समकालीन पुरावे मिळतात का, त्या पुराव्याची चिकित्सा होत नाही. आणि दुर्दैवाने माझा समाज ही चिकित्सा करणाऱ्यांचे व्हिडिओ सुद्धा फॉरवर्ड करत नाही की ही माहिती समाजापर्यंत पोहोचली पाहिजे. आज मी गुरुजींवर याच्या आधीचा व्हिडिओ केला, त्यामध्ये आम्ही जे म्हणतो की लाखो धारकरी आहेत आमचे, लाखो धारकऱ्यांना गुरुजींबद्दल अभिमान आहे, सन्मान आहे, आत्मीयता आहे, पण गुरुजींच्या विरोधात होत असलेल्या व्हिडिओला लाखो व्ह्यूज असतात आणि गुरुजींच्या समर्थनात असलेल्या व्हिडिओला आमची जर का बोटही वळत नसतील फॉरवर्ड करायला की बाबा हा व्हिडिओ फॉरवर्ड करावा, याला सांगावा, काय मानसिकता असेल आमची? आम्ही किती निष्क्रिय असू, आम्ही किती थंड असू की इथे एक पुरावा जर का फिरतोय समाज माध्यमांवर, त्या पुराव्याच्या विरोधात जर का भाष्य होत असेल आणि ते भाष्य यूट्यूब सारख्या एका मोठ्या प्लॅटफॉर्मवर होत असेल तर ते जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे. हे नैतिक कर्तव्य सुद्धा आम्ही बजावतोय का, हा मोठा प्रश्न आहे. तर हे नैतिक कर्तव्य तुमचं आहे, ते बजावलं गेलं पाहिजे. हे माझं काम नाही आहे. सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा हे सांगणं माझं काम नाही आहे. हे तुमचं काम आहे. तुम्हाला कशा पद्धतीनं सहकार्य करायचं हा तुमचा प्रश्न आहे. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.